नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासचा चौथा दिवस आहे. आपल्या शिवण क्लासच्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, असाच प्रतिसाद देत राहा आणि ज्यांना कुणाला शिवण क्लास शिकायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण गळा कसा घ्यायचा, शोल्डर कसे घ्यायचे, मुंडा कसा टाकायचा ही संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याहीपेक्षा इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे, कुठले कुठले माप घ्यायचे आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मुंड्यामध्ये तुमच्या चोळ चुन्या फुगा येतो तो कसाच येऊ नये त्यासाठी मी 2 इम्पॉर्टंट टिप्स सांगणार आहे, जे कुणीच तुम्हाला सुरुवातीला सांगणार नाही. तर मी सुरुवातीपासूनच तुम्हाला बारीक बारीक टिप्स देऊन शिवण क्लास शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत तुम्हाला या व्हिडिओमध्ये बारीक बारीक माहिती दिलेली आहे आणि शेवटीच तुम्हाला मुंड्याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुठली मापे घ्यावी लागतात ती मी आता तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यावी लागते. तुम्हाला सर्व मापे हे बाजूला पहिले लिहून घ्यायची आहे. तर चला आता मी उंची लिहून घेते, नंतर तुम्हाला छाती लिहून घ्यायची आहे. पहिले ब्लाऊजची उंची लिहून घ्यायची आहे, नंतर छाती लिहून घ्यायची आहे, किंवा तुम्ही पहिले छातीही लिहून घेऊ शकता, नंतर उंची लिहू शकता, मागे पुढे झाले तरी चालते, त्यात एवढे काही नाही. हे सर्व आपल्याला पहिले लिहून घ्यायचे आहे, नंतर मापं मोजायची आहे आणि ती मापे समोर टाकायची आहे. छाती बघत असताना छाती कशी आपल्याला मोजायची आहे, एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत टेप ठेवायचा आहे, छाती मोजून घ्यायची आहे आणि त्याचा दुप्पट करायचा आहे. हे तर तुमच्या लक्षात आलेच असेल, आधीच्याही व्हिडिओत मी सांगितलेले आहे. छाती लिहून झाल्यावर नंतर मागचा गळा लिहून घ्यायचा आहे, त्यानंतर समोरचा गळा लिहायचा आहे. गळा गळा पहिले लिहून घ्यायचा आहे, मागचा गळा समोरचा गळा, त्यामुळे तुमच्या कसे लक्षात राहील. तर बघा, इथे मी मागचा गळा लिहून घेतलेला आहे, समोरचा गळा लिहून घेतलेला आहे. स्टेप बाय स्टेप लिहून घ्यायचा आहे. गळा झाल्यावर बरोबर शोल्डर येणार आहे, मग शोल्डर लिहायचा आहे. शोल्डर कस्टमरच्या मापानुसार वेगवेगळे असते. त्याच्यानंतर मुंडा लिहायचा आहे. स्टेप बाय स्टेप म्हणजे तुमच्या लक्षात राहील. शोल्डर झाले की लगेच मुंडा लिहून घेते मी. आता इथे आपले सर्व मापं लिहून झालेले आहे, फक्त कमर लिहायची राहिलेली आहे. तर पहिले आता मी बाही लिहून घेते. तर बघा, बाही याच्यासाठी की मुंडा झाल्यावर लगेच बाही येते, तुमच्या लक्षात लगेच राहील. तर बघा, बाही लांबी लिहून घ्यायची आहे. त्यानंतर बाहीचा जो दंडघेर असतो समोरचा तो लिहून घ्यायचा आहे. तो एका साईडचाच लिहून घ्यायचा आहे, पूर्ण मोजायचे काम नाही.
तर बघा, आपले किती मापं घेऊन झालेले आहेत. आता आपण मोजू. 1 2 3 4 5 6 7 8, 8 मापं झालेले आहेत. आता राहिलेली आहे आपली कमर, म्हणजे 9 मापं आपले होऊन जाणार आहेत. तर इथे मी कमर लिहून घेते. कमर कशी लिहायची आहे तर बघा, हा जो ब्लाऊज आहे ना याच्या हुका लावून घ्यायचा आहे आणि कमर मोजायचा आहे. वरची जे कमर येईल त्याच्या दुप्पट करायची आहे. आले तुमच्या लक्षात? आता मी मापच घेऊन दाखवते जेणेकरून तुमच्या संपूर्ण डिटेल्समध्ये ही माहिती लक्षात येईल. संपूर्ण जे आता आपण माप लिहून घेतलेले आहे ते माप आता मी मोजून घेते आणि कसे वाढवायचे, किती किती त्यामध्ये वाढवावे लागते हे संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिले मी एका मुंढ्यापासून दुसऱ्या मुंढ्यापर्यंत मोजून घेणार आहे. पहिले छाती काढणार आहे. तर बघा, तर आता आपण ब्लाऊजचे माप मोजून घेऊ. मुंड्याच्या खाली एका कोपऱ्यापासून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत टेप ठेवायचा आहे, मोजून घ्यायचा आहे. तर हे किती आलेले आहे? 18 इंच. 18च्या डबल केले तर किती होते? 36 इंच. म्हणजे हा ब्लाऊज 36 इंचाचा आहे. मी पेपरवर सुद्धा तुम्हाला माप काढून दाखवणार आहे, वाढून दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर शोल्डरच्या तिथे आपल्याला असा टेप ठेवायचा आहे. तर व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा आहे. तर इथे आपला आलेला आहे 13.5 इंच. उंची किती आलेली आहे? 13.5 इंच. तर इथे 13.5 इंच मी उंचीच्या समोर लिहून घेणार आहे. 13.5 म्हणजे 13.5 इंच. आले तुमच्या लक्षात? हे दोन माप आपले घेऊन झालेले आहे. आता मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. मागचा गळा आहे 9 इंच. तर इथे मी 9 इंच लिहून घेणार आहे. जिथे आपण मागचा गळा लिहिलेला आहे तिथे 9 इंच लिहून घ्यायचा आहे. आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण की पाव पाव इंचाने सुद्धा आपले ब्लाऊज हुकत असते. ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे, शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित. आता हे कसे मोजायचे समोरचा गळा बघा, लक्षपूर्वक बघा. असा सरळ टेप ठेवायचा आहे आणि चौकोनमध्ये गळ्याचा कोपरा कुठपर्यंत येते ते मोजायचा आहे. तर बरोबर 5.5 इंच आपला गळा आहे. तर गळ्याच्या समोर मी 5.5 इंच लिहून घेते, 5.5 इंच. आता कस्टमरचे शोल्डर आहे 2 इंच. पुन्हा मी एकदा मोजून घेते. तर बघा, असा टेप ठेवायचा आहे. 2 इंच कस्टमरचे शोल्डर आहे. तर शोल्डर मी इथे लिहून घेतलेले आहे. आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे. आता इथे मी एक चॉक घेणार आहे. चॉकनी सरळ रेषेमध्ये जो मुंड्याचा आकार आहे तिथे सरळ रेष मारणार आहे. आता वरती टेप ठेवायचा आहे आणि त्या सरळ रेषेपर्यंत मोजायचा आहे, म्हणजे तुम्हाला मोजायला सोपे पडेल. तर मुंडा आलेला आहे 5.5, 5.5 इंच. आता बाहीची लांबी मोजायची आहे. बाहीची लांबी आहे 4 इंच. तर इथे मी 4 इंच लिहून घेते. 4 इंच लिहून घेतल्यावर आता दंडघेर मोजायचा आहे, बरोबर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर दंडघेर आलेला आहे आपला 6.5 इंच, म्हणजे 6.5 इंच.
आता आपल्याला कमर मोजायची आहे. तर कमर आलेली आहे 15 इंच. तर वरची 15 आणि खालची 15 म्हणजे दोन साईड, समोरचा भाग आणि मागचा भाग, 15 आणि 15 30 इंच. तर इथे कमर मी 30 इंच लिहून घेते. आता आपल्याला या ब्लाऊजचं काहीच काम नाही. हे ब्लाऊज आता मी बाजूला ठेवून घेते आणि तुम्हाला पेपरवर कटिंग कशी करायची आहे ते सांगणार आहे. खूपच इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. पेपरवर माप कशी टाकायची आणि कुठे कुठे किती माप वाढवायचे हे डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. लाईटाच्या प्रकाशामुळे तुम्हाला टेप दिसत नाही हे माझ्या नंतर लक्षात आले. तर पुढच्या वेळेस मी याची नक्कीच काळजी घेईन, टेप दुसरा वापरेल. तर इथे मी पेपर फोल्ड करून घेतलेला आहे, डाव्या साईडनी बंद बाजू ठेवलेली आहे. तर बघा, आपल्याला छातीचे माप पहिले टाकावे लागते आणि 2 इंच शिलाई मार्जिन ठेवावी लागते. तर बघा, 36 छातीचा चौथा भाग मी इथे 9 इंच घेतलेला आहे आणि शिलाई मार्जिन इथे पुरत नाही आहे, तर मी 1.5 इंच घेत आहे. 10.5 इंचावर मी एक मार्किंग टाकलेली आहे. आता तुमच्या लक्षात आले असेल, एक मार्किंग 9 इंचावर केलेली आहे. छातीचा चौथा भाग किती येते? 9 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. समोरची जी मार्किंग आहे ती शिलाई मार्जिन आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायची आहे. बघा, शोल्डरमध्ये पाव इंच शिलाईमध्ये जाते आणि खालीसुद्धा पाव इंच शिलाईमध्ये जाते, म्हणून अर्धा इंच शिल्लक घ्यायची आहे. तुम्ही नवीन शिकत आहात तर तुम्ही 1 इंच शिलाई मार्जिन जास्त ठेवू शकता. पण कशी ठेवायची आहे? मागच्या साईडला 1 इंच शिलाई मार्जिन ठेवली तर समोरच्या साईडला 1.5 इंच ठेवायचं आहे, अर्धा इंच वाढून ठेवायची आहे. आणि मागच्या साईडला जर तुम्ही अर्धा इंच वाढवली तर समोरच्या साईडला 1 इंच वाढवायची आहे, म्हणजे अर्धा इंच समोरच्या साईडला वाढवून घ्यायची आहे. 13.5 आहे आपली ब्लाऊजची उंची, तर अर्धा इंच मी शिल्लक घेणार आहे. तर 14 इंचावर इथे मी मार्किंग करून घेते. आता शिल्लकचा पेपर आपण कट करून घेणार आहोत. आता हे 36 साईजचं माप आहे. 36 साईजसाठी गळ्यापासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर माप टाकावे लागते. म्हणजे बघा, हा गळा आणि हे शोल्डर, तर गळ्यापासून शोल्डरपर्यंत आपल्याला 5.5 इंचावर माप टाकावे लागत असते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. 36साठी 5.5 इंच, त्यामध्ये तुमचा गळा येणार आहे आणि शोल्डर येणार आहे. कुणाचा गळा लहान असू शकतो, शोल्डरची पट्टी मोठी असू शकते, किंवा कुणाची शोल्डरची पट्टी मोठी असू शकते किंवा गळा लहान असू शकतो. तर बघा, मी सुरुवातीला पेपरवर टेप ठेवणार आहे. तर इथून बरोबर 5.5 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. 36 साईजसाठी गळ्याची रुंदी साधारणतः 2.5 इंचावर असते. 2.5 इंचाची मी गळ्याची रुंदी घेणार आहे. मग किती राहणार आहे? 5.5 इंचामधून जर 2.5 इंच गळा घेतला तर राहणार आहे 3 इंच. 3 इंचाचे शोल्डर होणार आहे. तर बरोबर पाव इंच इकडे शिलाईत जाईल आणि पाव इंच आपण जिथे बाही लावतो तिथे शिलाईत जाईल. म्हणजे अर्धा इंच शिलाईत गेल्यावर 3 इंचातले अर्धा इंच कमी केले, 2.5 इंचाचे बरोबर आपले शोल्डर राहणार आहे. तर बघा, आता इथे मी लिहून देते, 3 इंचाचे शोल्डर आणि 2.5 इंचाचा गळ्याची रुंदी झालेली आहे. आता आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे. मागच्या गळ्याची उंची आहे 9 इंच.
तर 9 इंच गळ्याची उंची आहे, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. तर ते कशासाठी, वरती पाव इंच शोल्डरमध्ये जाईल आणि खाली पाव इंच गोठामध्ये जाईल. तर 9 आहे तर मी 9.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. तर बघा 9.5 इंचावर मार्किंग करून घेतल्यावर आपल्याला चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. स्केलनी चौकोनी बॉक्स व्यवस्थित आखून घ्यायचा आहे आणि गळ्याचा आकार देण्यासाठी बरोबर टेप अर्धा इंचावर कोपऱ्यावर धरायचा आहे आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्या मार्किंगवर बरोबर गळ्याचा आकार गोल देऊन घ्यायचा आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आले असेल. आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे. 36 साईजसाठी मुंड्याची उंची असते 5.5 इंच, तर इथे मी 6 इंच घेणार आहे, अर्धा इंच वाढून घेणार आहे, कारण की कस्टमरचा मुंडा तयारच 5.5 इंच आहे, तर अर्धा इंच वाढून घेणार आहे, दोन्हीकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी लागणार आहे. इथपर्यंत मी सर्व माप घेऊन घेतलेले आहे. शोल्डर इथे कस्टमरचे 2 इंच आहे, पण मी साधारण तुम्हाला माप सांगत आहे. 36 साईजसाठी 2.5 इंचाचे शोल्डर तयार पाहिजे, तर मी इथे 3 इंचाचे शोल्डर घेतलेले आहे. जसे जसे मी पुढे तुम्हाला शिकवत जाईल तसे तुम्हाला समजणार आहे. आता आपल्याला कमर घ्यायची आहे. कमर आहे 30 इंच, कमर 30 इंच आहे, तर कमरेचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर तिचा चौथा भाग येते 7.5 इंच, तर एक मार्किंग मी 7.5 इंचावर करणार आहे आणि 1 इंच वाढून घेणार आहे. खाली कमरेमध्ये 1 इंच यासाठी वाढून घेत आहे की मागे जे टक्स पडतील त्या टक्समध्ये दोन्हीकडून बघा अर्धा अर्धा इंच जाणारच आहे, तर 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. पुन्हा शिलाई मार्जिन वाढून घ्यायची आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन वाढून घ्यायची आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात यायलाच पाहिजे. ह्या बारीक बारीक गोष्टी आहे, यामुळे तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. तर बघा इथे बारकाईने लक्ष द्या, हे जे मार्किंग आहे ती आपल्याला घ्यायची नाही, आपल्याला त्या समोरची मार्किंग घ्यायची आहे, कारण की टक्स घेऊन आपले वाढलेले आहे. आता बघा जी फिटिंगची मार्किंग आहे ती फिटिंगची मार्किंग मी वरती 9 इंचाची ओढून घेतलेली आहे आणि खाली जी वाढलेली आहे फिटिंगची तिथपर्यंत घेऊन घेतलेली आहे आणि शिलाई मार्जिनची मार्किंग एक ओढून घेतलेली आहे. बघा आले तुमच्या लक्षात. आता आपला मेन पॉईंट, मुंड्यामध्ये चोळ येऊ नये, चुन्या फुगा येऊ नये, त्यासाठी इम्पॉर्टंट टिप्स मी सांगणार आहे. जेव्हा मागच्या साईडच्या मुंड्याला आपल्याला आकार द्यायचा असतो तर तो आकार 1.5 इंचावर द्यायचा असतो. बरोबर कोपऱ्यावर टेप ठेवायचा आहे, 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. मुंड्यामध्ये 1.5 इंचाची मार्किंग केल्यावर आपल्याला मुंड्याची उंची मोजायची आहे. तर बरोबर शोल्डरवर टेप ठेवायचा आहे. तर मुंड्याची उंची आहे 6 इंच, 6च्या अर्धे करायचं आहे, तर 3 इंचावर मार्किंग करायची आहे. जिथे आपण 3 इंचावर मार्किंग केलेली आहे त्याच्या बाहेरच्या साईडला पाव इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता बरोबर शोल्डरपासून आपल्याला पेन ठेवायचा आहे आणि बरोबर जिथे जिथे मार्किंग आहे तिथे असा गोलाईमध्ये आकार द्यायचा आहे. तर हा आकार फक्त फिटिंगपर्यंत द्यायचा आहे, त्याच्या पुढे काय करायचं आहे तो खूप मेन मुद्दा आहे. बघा असा आकार फिटिंगपर्यंत देऊन घेतलेला आहे. आता फिटिंगच्या बाहेर जे आपण मार्जिन ठेवलेले आहे तिथे उंचीला अर्धा इंचावर एक मार्किंग करायची आहे.
ती मार्किंग कशी करायची आहे तर बघा इथे मी तुम्हाला सांगते. जे शिलाई मार्जिन आहे त्याच्या अर्धा इंच उंचीवर एक मार्किंग करून घ्यायची आहे. मी इथे अंदाजे अर्धा इंच घेतलेले आहे, तुम्ही मोजूनच घ्यायचे आहे. आणि जी फिटिंगची मार्किंग आहे फिटिंगपासून तिरकस लाईन अशी ओढून घ्यायची आहे, जशी मी इथे ओढून घेतलेली आहे. असे केल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये चोळ, फुगा, चुन्या कशाच येणार नाही. तर एक पॉईंट मी सांगितलेला आहे, आता दुसरा पॉईंट खालच्या साईडने. तर बघा टक्स पॉईंट कसे काढतेत, हे मागचे जे टक्स पॉईंट आहे ते कसे देतात हेच तुम्हाला माहीत नाही. तर इथे मी बारीक बारीक गोष्ट तुम्हाला शिकवत आहे. तर या टक्स पॉईंट कसे द्यायचे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर फिटिंगपर्यंत जी आपली मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जिथपर्यंत आपण मोजून घेतलेले आहे त्याचा निम्मा भाग करायचा आहे, मध्य करायचा आहे. तर बघा इथे मध्यावर एक मी मार्किंग केलेली आहे. जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथून तर उंचीला किती मोजायचे आहे, जो गळा आहे आपला त्या गळ्याच्या खालीच आपल्याला टक्स द्यायचे आहे. गळ्याच्या वरती कधीही टक्स जाऊ द्यायचे नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. नवीन नवीन बघा तुम्हाला ही बारीक गोष्ट कोणीच शिकवत नसते, मी माझ्या अनुभवावरून सांगते. ही बारीक गोष्ट तुम्हाला कोणीच सांगितली नाही, पण मी तुम्हाला इथे सांगत आहे. तुमच्या मागच्या गळ्याची उंची जास्त असेल तर तुम्हाला टक्सची रुंदी कमी ठेवायची आहे. तर बघा इथे गळ्याची उंची 9 इंच आहे, तर टक्स रुंदीला एका साईडने पाव पाव इंचावरच द्यायचे, एका साईडने पाव इंच, दुसऱ्या साईडने पाव इंच. तुम्ही एक एक इंचावर दिले तर तुमचा गळा पडतो, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर बघा इथे टक्स पॉईंट मी दिलेले आहे. तर हे टक्स पॉईंट दिल्यामुळे तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला उतरत नाही. ब्लाऊज समोरच्या साईडला उतरू नये आणि तुमच्या मुंड्याच्या खाली प्लेटा येऊ नये त्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगत आहे. त्यामुळे तुमचा ब्लाऊज समोरच्या साईडला कसाच येणार नाही आणि मुंड्याच्या खाली प्लेटासुद्धा येणार नाही. तर बघा ही जे शिलाई मार्जिनची कमरेला शिलाई मार्जिनची मार्किंग आहे तिथे अर्ध्या इंचावर वरती आपल्याला अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. तर तिरकस लाईन ही टक्स पॉईंटपासून ओढायची आहे. तर बघा हा जो शिल्लकचा भाग आहे तो आपल्याला कट करावा लागतो. हा भाग जर आपण कट केला नाही तर जेव्हा आपण हे टक्स जोडू त्यावेळेस हा भाग जास्त खाली येतो. जास्त खाली आल्यामुळे तो ब्लाऊज लांबतो. ब्लाऊज लांबल्यामुळे तुमचा तो भाग समोरच्या साईडला चढल्यासारखा होतो. तर आपण इथे शिल्लकचा पेपर कट करून घेतलेला आहे. तर बघा टक्स टाकल्यावर, टक्सची शिलाई मारल्यावर बरोबर हा भाग खाली येत असतो. आला लक्षात तुमच्या? मी इथे टक्स जोडून दाखवल्यावर हा पॉईंट तुमच्या इथेच लक्षात आला असेल. आणि हे जर आपण कट केले नसते तर बघा हा जास्तच खाली आला असता, टक्स पॉईंट मारल्यावर शिलाई मारल्यावर जास्तच खाली आला असता. तर इथपर्यंत तुमच्या सर्व काही लक्षात आलेच असेल.
तर आता ही पेपर कटिंग मी कट करून घेते. तर मैत्रिणीनो, एकदम सुरुवातीलाच तुम्हाला इतके सर्व काही माहिती कुणीच देत नाही. तुम्ही कुठेही क्लास करा, ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, कुठेही क्लास करा, 4 वेळेस करा, तुम्हाला ही बारीक माहिती सुरुवातीपासून कुणी देत नाही. तर आजच्या भागामध्ये बघा, मी माप कसे घ्यायचे ते तर तुम्हाला सांगितलेच आहे, त्यानुसारच पुन्हा माप कसे वाढवायचे आहे, अर्धा अर्धा इंच कुठे वाढवायचे आहे तेही सांगितलेले आहे. गळा समोरच्या साईडला उतरू नये, ब्लाऊज समोरच्या साईडला येऊ नये आणि मुंड्यामध्ये चोळ चुना फुग्या येऊ नये आणि मुंड्याच्या खालीही प्लेटा येऊ नये. इतकी माहिती तुम्हाला सांगितली आहे. ही माहिती तुम्हाला कुणीच सांगत नाही. तर प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, तेही तुम्ही जाऊन बघा, तुमची डबल प्रॅक्टिस होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.